नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 9वी कुमारभारती यामधील प्रकरण चौथे नात्यांची घट्ट वीण याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. प्रश्न पहिला आहे, आकृती पूर्ण करा. यामध्ये आकृती दिलेली आहे, त्यामध्ये नात्यांच्या विणीसाठी योजलेली विशेषणे, यामध्ये नाजूक, भक्कम, मुलायम, धारदार ही विशेषणे आहेत. दुसरं आहे नात्यांच्या विणीची पाठातील वैशिष्ट्य, यामध्ये नकळत विणली जाणारी, प्रत्येक नात्याने मजबूत होणारी, जवळीक साधणारी, कधी स्वकीय तर कधी परक्याप्रमाणे वागणारी. अशा प्रकारे आपल्याला हे आकृती पूर्ण करायची आहे. प्रश्न दुसरा पाहूया. नातं या अमूर्त संकल्पनेतून व्यक्त होणाऱ्या विविध भावना पाठाआधारे लिहा. याचं उत्तर पाहूया. नाते या एका शब्दात विविध भावना दडलेल्या आहेत. नातं म्हटलं की कोणतंही एकच नातं डोळ्यासमोर येत नाही. सुरुवात आई बाबांपासून होते हे मात्र नक्की. रक्ताच्या नात्यापलीकडची ही अनेक नाती माणसाच्या डोळ्यासमोर तरळतात. प्रत्येक नातं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा जोपासत असतं. नाते हे फक्त सजीव व्यक्तीशीच नसते तर घर, शाळा, झाड, आपली आवडती ठिकाणं या सर्वांशी आपला नात्यांचा बंध जोडलेला असतो. नात्यामध्ये कधी वैर असते तर कधी प्रेम असते. नातं कधी डोळ्यात आनंदाश्रू देतं किंवा दुःखाश्रू. नातं कधी वाट पाहायला लावतं तर कधी चुकलेल्या पायांना वाट दाखवतं. हा होता आपला प्रश्न दुसरा. आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. खालील आशयासाठी समान ओळी पाठातून शोधून लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. पारितोषिक आणि शिक्षा या तंत्राचा उपयोग आई मुलांना घडवायला करते. याच्या ओळी पाहूया. कधी कुंचल्याचे हळुवारपणे रंग रेखत तर कधी छिन्नीचे कठोर घाव घालत तिची कृती चालूच असते. या ओळी या अर्थाच्या आहेत. आता दुसरं पाहूया. जीवनाच्या प्रवासात वडिलांचे मार्गदर्शन घेतले जाते आणि याच्या आपण कवितेतल्या ओळी पाहूया. मुलाची जगण्याची वाट कमी खडतर व्हावी म्हणून बाप नावाचं वल्ह हातात धरून भवसागर पार करण्याचा प्रयत्न केला जातो. हे याचं उत्तर आहे. आता आपण प्रश्न चौथा पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता वर्गीकरण करा. यासाठी आपल्याला येथे काही शब्द दिलेले आहे आणि आपण त्याचं वर्गीकरण करायचं आहे. चला तर पाहूया याचं उत्तर. जन्माने प्राप्त नाती आई, वडील, भाऊ, बहीण, आजी आणि सहवासाने प्राप्त नाती मित्र, हितचिंतक, शेजारी, मैत्रीण आणि गुरु. आता प्रश्न पाचवा पाहूया. खालील मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट करा. यामध्ये तारुण्यातील नात्यांचा प्रवास आणि वार्धक्यातील नात्यांचा प्रवास याचा आपण फरक पाहूया. तो अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित लिहून घेऊ शकता. सर्वच वाचून दाखवलं तर तुम्हालाही कंटाळा येईल. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न सहावा, स्वमत. माणसाच्या जडणघडणीत असलेलं नात्याचं महत्त्व सोदाहरण स्पष्ट करा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. माणूस जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत अनेक नात्यांमध्ये बांधलेला असतो. माणसाच्या जडणघडणीत ही सर्व नाती त्याच्यासोबत असतात. बाळ जन्माला येतं तो त्याचं पहिलं पाऊल टाकताना त्याची आई त्याच्यासोबत असते. त्याची काळजी घेण्यासाठी सर्वजण असतात. ही सर्व नाती त्याची जडणघडण करण्यास महत्त्वाची असतात. मोठं झाल्यावर मित्र, गुरु अशी नाती त्याच्याशी जोडली जातात. माणूस हा समूहात राहणारा प्राणी असून तो वेगवेगळ्या नात्यात जगत असतो व हीच नाती त्याची जडणघडण करतात. आता यामधील आ हा प्रश्न पाहूया. तुमच्या जवळच्या मित्राचे, मैत्रिणीचे नाव काय? मैत्रीचे नाते तुम्ही कसे निभावता ते सविस्तर लिहा. येथे हा प्रश्न तुम्ही तुमच्या मनानेही लिहू शकता. माझ्या सर्वात जवळच्या मित्राचे नाव राहुल आहे. तो माझा खूप चांगला मित्र आहे. अशा सोप्या भाषेतही या प्रश्नाचे उत्तर तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.